दाखवा जरा त्याचं तोंड. ए बाबा, कर रे. कधी मध्ये आली माझी माऊली खेळायला, तुला आता म्हणा का? हा? अगोदर तर आमच्या गावच्या बाया गडबडत्यात. हा? आणि त्याच्यात मध्येच काय कुठाने करतोय. हे बघा, ह्याने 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 केलं बघा. रागाने बघा ना मावशी तुला आता. हा, thank you.
त्यांना म्हणा डबल कार्यक्रमात
यायचं नाही का तुला डबल कार्यक्रम? ये ना. मूर्तिया. हा, असं नाही म्हणले त्या. पैठणीचा. भांडू नको ग माय. आता बाई पदर खाऊन तयार आहे, ती का बॉल घ्यायला तयार थांबाय. हा, जाऊ दे आता, रडू नका. Thank you. अजून संधी देऊ आपण, ओके? खेळणाऱ्याला नक्की संधी मिळणार. जोरदार टाळी झाली पाहिजे, कारण जीवनाचा आनंद घेणाऱ्याला तो आनंद आपण कधी हिसकावून घेणार नाही. Thank you. या, घ्या तुमच्याकडे. हो, तुम्हाला पुढच्या खेळात संधी देणार. या ना बहिणी, इकडे या. कसं वाटतंय?
थंड.
बाई, एवढा वेळ खेळत आहे तरी अजून थंडच. Thank you. आवडतोय कार्यक्रम?
खूप आवडतो.
Thank you. तिकडे तिकडे ते माईकवाला दादा मगापासून बसले हो लावून. इकडे या. आवडतोय कार्यक्रम?
खूप आवडतो.
का आवडतोय बरं?
जिंकायचं होतं म्हणून.
हो का? आता वहिनीचं कशात काय आणि फटक्यात काय. पण ठीक आहे, जोरदार टाळी झाली पाहिजे. ओके, thank you. जोरदार टाळी झाली पाहिजे वहिनीसाठी. तुम्हाला अजून संधी देणार. ओके, thank you. तुम्ही म्हणजे ज्यांना खेळायचे त्यांना आपण अजून संधी देणार. या माऊली, थोडंसं पलीकडे. हा, बस. म्हणजे तुम्ही कॅमेऱ्यात दिसतात. हा, हातात बॉल पोहोचतोय का बघा आधी. धरा की. हा, पोहोचतोय. ओके, thank you. लांब म्हणलं की लय लांब लांब जातात. रेडी, म्युझिक दादा. दादा, तुझ्या कानाचं ऑपरेशन कर रे भावा. या बसायच्या भांडत इकडं. अय, मुडद्या, तुझं दुसऱ्यांदा झाले. तुला पुण्याला जाऊ द्यायची नाही. नांद फाटत काढून तरी. त्या बाकी माऊली आता ही गरम झाली माऊली, आता रागवली बाकी माऊली. खरंय का? त्याच्यात त्या शिकवायला लय भारी पुन्हा. यांना आधी सुकाना शिकवलाय. Thank you. Ready? Music. कुठलं गाणं पाहिजे? तुझं नाव काय? ओके. 13 पंचे. ढेकळं, ढेकळं. 13 पंचे 5. ओ, आहे लय भारी फिरत आहे. अरे गप नाही, तुझी चटी फिटायला लागली, तू बोंबलू बोंबलू गप ना.
बाबा.
आ.
माझी रात काय ह्याच्यातच घालवायची का तुला?
धन्यवाद. सहाच खाऊन टाकले ह्याने, पाच म्हणतोय आणि डान्स करायला चटी तू सर नाचत होता.
हा, काय कसं केलं त्यांनी? हा, इकडे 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 आहे इकडे बघ.
Thank you. जोरदार टाळी झाली पाहिजे त्याच्यासाठी.
काय म्हणते माऊली बघा.
जा दादा खाली. दादा, thank you.
डबल करायला लावा त्यांना.
हा, ए डबल रे, इकडे बघ.
खूप छान डान्स केला, तुमचं खूप खूप स्वागत आहे. जोर.